सर, आजचा जो विषय आहे अत्यंत महत्त्वपूर्ण विषय आहे. अनिल पवारांचा जो विषय होता की ईडीने धाड मारली आणि त्याच्यानंतर मग त्यांना त्यांच्यावर अनेक ते त्याच्याबद्दल बातम्या पण खूप खळबळत होत्या. नक्की काय विषय आहे, आज तुम्ही त्याचा खुलासा करताय, काय सांगाल?
हा विषय एक्केचाळीस इमारती दोन हजार आठ नऊ दहा मध्ये अनधिकृत पद्धतीने वसई विरार महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये बांधण्यात आल्या, त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्या गुन्ह्यातून निघालेल्या पैशाचा तपास करण्याचे अधिकार ईडीला होते. त्या तपास करता करता ईडीने वाय एस रेड्डी यांच्यावर धाडी टाकल्यात आणि त्यानंतर अनिल पवार यांच्यावर पण धाडी टाकल्यात आणि त्यांना अटक केली होती. तर आमचं हे म्हणणं होतं की ते दोन हजार आठ नऊ दहा मध्ये जे गुन्ह्यातून निघालेले पैसे आहेत ते आमच्यापर्यंत कोणत्याही पद्धतीने चेकने किंवा कॅशने पोहोचले नाही आणि त्यांचे कोणतेही पुरावे ईडीकडे नाही आहेत. आणि जे भ्रष्टाचारासंदर्भात ईडीचे जे आरोप होते की त्यांनी नवीन इमारतींना परवानगी देण्यासाठी कमिशन घेतले किंवा भ्रष्टाचार केला, तर त्या संदर्भात तपासाचेही अधिकार ईडीला नाही आहेत आणि त्यांनी आपल्या अधिकाराचं उल्लंघन केलेलं आहे. ज्या तपासी यंत्रणा आहेत तर त्यांनी याबद्दल जेव्हा तपास करतील, जेव्हा त्यावेळेस काही तथ्य असतील ते बाहेर येतील, त्यानंतर ज्या गोष्टी होतील त्यांना आम्ही सामोरे जाऊ. पण आज रोजी ईडीने केलेली कारवाई ही बेकायदेशीर आहे. यामुळे आम्ही बेल न टाकता यामध्ये रिट पिटिशन टाकली होती आणि माननीय उच्च न्यायालयाने ही गोष्ट नोंदवली की there is no tangible material on record to show that the person is guilty of money laundering. दोन हजार आठ नऊ दहा मधून झालेल्या गुन्ह्यामधून कोणत्याही पद्धतीचा पैसा यांच्यापर्यंत पोहोचलेला नाही आणि जो नवीन वेगळा गुन्हा आहे त्याचा संबंध या एक्केचाळीस बिल्डिंगशी जोडता येत नाही. अशा पद्धतीने माननीय उच्च न्यायालयाने ईडीने केलेली कारवाई बेकायदेशीर ठरवलेली आहे. यांना रिलीफ मिळणं, यांना दिलासा मिळणं हा एक वेगळा भाग आणि ईडीची कारवाई बेकायदेशीर ठरवणं हा वेगळा भाग आहे.
मग ज्याप्रमाणे तुम्ही म्हणताय की ईडीने बेकायदेशीर कारवाई केली, मग त्यांच्याकडे पुरावे नसताना त्यांनी कसं काय तो पाऊल उचलला?
याचं कारण एकाच केसमध्ये ईडीने अशा पद्धतीची कारवाई केली असं नाही, आपल्या शेकडो केसेसमध्ये अशा पद्धतीचं गोष्ट झालेली आहे. या पहिल्या वेळेस असं झालं की अशा कारवायांमध्ये रिट पिटिशन फाईल होऊन ही गोष्ट माननीय उच्च न्यायालयाच्या निदर्शनात आणून दिली होती. बाकी केसेसमध्ये बेल फाईल होतं आणि बेलमध्ये onus is put on accused that to prove that he is not guilty of money laundering, म्हणजे आरोपीवर ही जबाबदारी टाकण्यात येते की तो गुन्हेगार नाही. बाकी क्रिमिनल जस्टिस सिस्टीम मध्ये dictum is onus is on prosecution to prove that beyond all the shadows of reasonable doubt the person is guilty. तर अशामुळे जो कलम पंचेचाळीस आहे तो कलम पंचेचाळीस अवघड आहे आणि ट्रायलमध्ये जेव्हा न्यायालयामध्ये ट्रायल चालतं त्यावेळेस मग याचं probative value of the evidences हे प्रूव्ह होतं आणि मग त्यामुळे ईडीचे जे प्रकरण आहे त्यामध्ये कन्व्हिक्शन रेट पण कमी आहे, पण तोपर्यंत माणूस आणि तो जो बिझनेस आहे तो पूर्णपणे नष्ट झालेला असतो. आम्ही रिट पिटिशनचा जो मार्ग निवडला तर त्यामध्ये लोकांच्या समोर तात्काळ आलेला आहे.
तर मानहानीचा दावा ठोकणार आहात का ईडीवर?
ईडीवर मानहानीचा दावा नाही ठोकणार.